नमस्कार,
हाय.
ही आमची फॅमिली आहे सर्व आणि आम्ही चाललेलो आहोत आता साडवली येथे. आणि आता तिथे साडवलीमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत एक मंदिर, एक जुनं मंदिर आहे. तिथे गेल्यानंतर आम्ही तो व्लॉग बनवूच. आम्ही आमच्या सोनपरी सोबत प्रवास करतोय आणि ही आमची फॅमिली आहे. हे एक माझे काका आहेत आनंद कोटकर, हा ही माझी वहिनी आहे, ही मोठी वहिनी आहे. आणि तिकडे पाठीमागे आहेत, हाय करा, प्रतीक आहे आणि सार्थक आहे, प्रतीक कोटकर, सार्थक कोटकर दिसतंय ना रे. आणि इकडे ड्रायव्हिंग सीटवर आहेत माझे मेवणे, मोठे मेवणे प्रसाद काणेकर फ्रॉम टेरव. मागच्या व्हिडिओमध्ये मी एक व्लॉगमध्ये टेरव सम्याबद्दल माहिती दिली होती आणि तो व्हिडिओ दाखवला होता, लाट आणि टेरव समा. तुम्ही नक्की तो व्हिडिओ बघा, बघितला नसेल तर. आणि चला तर आपण नेक्स्ट व्लॉग नेक्स्ट व्हिडिओ बनवूया. त्यासाठी आम्ही प्रवास करतोय साडवली येथे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. नमस्कार, आता आपण आलो आलेलो आहोत साडवली येथे आणि आता आपली सोनपरी निघालेले साडवली येथे. आणि मी एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी, आपण एक मंदिराला भेट देणार आहोत आणि तिथे गेल्यानंतर मी स्टोरी रिव्हील करेन. आणि या मंदिराची माहिती मला मागे मिळाली होती, मी एकदा व्हिजिटसाठी आलो होतो त्यावेळेला, पण त्यावेळी वेळेअभावी मला त्या मंदिराला भेट देता आले नाही, त्यामुळे मी आता मी पुन्हा आलेलो आहे. अनायसे या बाजूला माझं येणं झालेलं आहे. सो मंदिराला आता आम्ही फॅमिली सोबत भेट देतोय. आणि हे वाघजाई मंदिर आहे, साडवली येथील प्रसिद्ध देवस्थान आहे. आणि तुम्हाला दाखवतो इथे साडवली ओझरे येथलं हे वाघजाई मंदिर आहे, श्री वाघजाई मंदिर साडवली ओझरे येथलं. आणि हे नदीच्या ठिकाणी वसलेलं, नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं हे अत्यंत एक ठि मस्त ठिकाण आहे, एक रमणीय ठिकाण आहे. हे बघा, हे पात्र आहे पूर्ण, हे बघा. आणि माझ्या मा इथे हे आहे मंदिर आहे, वाघजाई मंदिर, श्रीदेवी वाघजाई मंदिर, साडवली ओझरे. आणि हे बघा एक छोटं मंदिर आहे आणि हे नदीचं पात्र आहे इकडे. वाघजाई मंदिर साडवली ओझरे खुर्द, जीर्णोद्धार एकोणीसशे नव्याण्णव, म्हणजे टोटल आत्तापर्यंत पंचवीस वर्ष झालेले आहे.
हा आलो आलो. हे बघा, एक मंदिराचा हा गाभारा आहे, हे बघू शकता तुम्ही. अत्यंत सुंदर अशा मूर्त्या आहेत. गणपती मंदिर आहे, शंकराची पिंड आहे इथे. आणि हे आता पंचवीस वर्षापूर्वी हे मंदिर बांधलेलं आहे, मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. आणि हे मुख्य मंदिर श्री हो ना, आणि हे श्रीदेवी वाघजाई. कुठली trophy? Kabaddi. Congratulation.
Thank you.
वा मस्त. तुम्ही याच गावचे का?
होय.
साडवलीतील. मला जरा मंदिराची माहिती द्याल का इथल्या? हा, पण मला सांगा ते म्हणजे ते कधीपासून आहे ते भुयारातलं?
ते पाच पांडवांनी बांधलेलं आहे.
पाच पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे ते. नमस्कार मंडळी.
लेणी लेणी आहे ती.
आणि ते तिकडे लेणी आहेत का?
त्या साईडला पण आहे खाली. हा, तेच ते पाच. तिकडे मूर्ती पण आहे देवाच्या.
देवाची मूर्ती आहे तिथे. आणि पाच पांडवांनी बांधलेली लेणी आहेत ही, म्हणजे ह्याला खूप मोठा इतिहास आहे. आणि ही श्री वाघजाई देवी साडवली ओझरे खुर्द येथील या देवीच्या मूर्त्या आहेत, गावदेवींच्या मूर्त्या आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही. मला येथील एका रहिवाशाने या मंदिराची माहिती दिली. अत्यंत नवसाला पावणारी देवी आहे. सो तुम्ही कधी या बाजूला प्रवास करत असाल तर नक्कीच या मंदिराला भेट द्या. चला, thank you. आणि तिकडे आहेत ना ते लेणी, विहीर पण आहे का तिथे?
हे बघा, हे इथंच आहे. विहीर ही काय इथं?
ती पण त्यावेळेला की आता बांधलेले?
नाही, आताच हे आता आणलं.
हे आता बांधलेले ना?
हे कुंड आहे इथे, ते समोर.
ते कुंड आहे का हे? ओके. सो मंदिराला अत्यंत जुना असा इतिहास आहे. आणि ज्या आश्चर्यासाठी मी तुम्हाला घेऊन आलो होतो ना, ते एक एक आश्चर्य आहे इथलं. हे भुयार आहे इथे मंदिराचं. आतमध्ये थोडंसं आतमध्ये म्हणजे हे जुन्या काळचं एक भुयार आहे, हे तुम्ही बघू शकता आतमध्ये. हा हा हे बघा, हे अत्यंत सुंदर असं भुयारातील मंदिर आहे देवीचं.
चालेल.
हे बघा. आणि इथे आतमध्ये दगडात कोरलेलं मंदिर आहे आणि ही देवीचे मंदिर आहे.
हे बघा, हे बघा, आणि अत्यंत थंड असं ठिकाण आहे हे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता ही देवीची अतिशय सुंदर अशी मूर्ती वसलेली आहे तिथे. मंदिराला अत्यंत जुना असा इतिहास आहे. जे मी भुयारातलं मंदिर दाखवलं ते लेणी आहेत, पांडवकालीन लेणी आहेत. आणि हे माझ्या मागे जे मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे एकोणीसशे नव्याण्णव साली, म्हणजे एकूण पंचवीस वर्ष जुनं मंदिर आहे. आता तुम्ही या माझ्याबरोबर, या बाजूला हे एक कुंड आहे, म्हणजे हे हे जे मा बाजूला हे नदीचं पात्र बघताय हे एक कुंड आहे. आणि ह्या परिसरामध्ये बघा तुम्ही, गावकऱ्यांनी अत्यंत सुंदर असं हे ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. आणि हे बघा, नदीचं पावित्र्य जपूया, संवर्धन करूया असा अत्यंत महत्त्वाचा संदेश गावकऱ्यांनी इथे कोरलेला आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही. आणि हे सर्व नदीचं पात्र आहे. बॅक साईडला माझ्या बघू शकता तुम्ही पाठीमागे हे कुंड आहे. आणि इकडे या तुम्ही, ह्या बाजूला पण ही पांडवकालीन लेणी आहेत, पांडवकालीन मंदिरं आहेत, अत्यंत जुनी अशी मंदिरं आहेत. आणि इथल्या रहिवाशांनी असेल, गावकऱ्यांनी असेल, ह्या मंदिराचं पावित्र्य राखून ठेवलेलं आहे. हे बघा, ह्या जुन्या मूर्त्या आहेत मंदिरामध्ये देवीच्या. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, ही दगडामध्ये कोरलेली मंदिरं आहेत. हे बघा, आणि आतमध्ये अतिशय थंड आहे.
त्या काळची चूल दाखवते ती ती त्या काळातली.
आणि हे बघा, ही आता सिमेंटची चूल आहे, काकांनी सांगितले आहे त्या वेळच्या चुली आहेत या जुन्या. हे बघा, आणि या इकडे ह्या देवीच्या मूर्त्या आहेत, हे बघू शकता तुम्ही. हे बघा, कोरलेल्या मूर्त्या आहेत अत्यंत अशा जुन्या. आणि हा निसर्गरम्य परिसर, हा कुंड आहे आणि त्यावर झालेला हे जीर्णोद्धार आहे, हे कन्स्ट्रक्शन आहे, गावकऱ्यांनी केलेलं आहे.
कुंड आहे.
सो या मंदिराला एकदा अवश्य भेट द्या. आणि इथलं निसर्ग सौंदर्य आहे, इथले <clears throat> मंदिर आहे, इथली लेणी आहेत, हे दगडामध्ये कोरलेलं मंदिर आहे, तुम्ही अवश्य बघा. हे छोटंसं मंदिर आहे इकडे, तुम्ही बघू शकता. हे बघा, सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तोपर्यंत आपल्या सोनपरीबरोबर आम्ही आता निघालो आहोत परतीच्या प्रवासाला. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे धन्यवाद. तुमचे असे प्रेम आशीर्वाद असेच राहू द्या.
अरे एवढा गरम नाही.
धन्यवाद.